हाय, हॅलो आणि एव्हरीवन, तुम्हाला माहीतच आहे नथीचा खूप ट्रेंडच चालू आहे आणि सगळ्यांना नथ शिकायची पण आहे, कारण घ्यायला गेलं तर ती खूप कॉस्टली आहे आणि मी सुद्धा कॉस्टलीच विकते. म्हणून आज म्हटलं चला एक डेमो द्यावा आणि मग आजारी असलं तरी पण मग म्हटलं घ्यावा एक नथ करून, आणि मन लागत नव्हतं म्हणून ही नथ करायला घेतली मी. आता जशी होईन तशी होईन, मी काय डिझाईन फिक्स केली नाही आहे. नंतर मणी वगैरे घेतले छोटेसे, थोडे म्हणजे मोत्यांमध्ये पण घेतले, थोडे गोल्डनमध्ये पण घेतले. इथं पहिले आपण आपला बेस करून घेतला, इथं वळून घेतलं एक साईडला, आणि तुम्ही पाहिजे तशी तार कमी जास्त करू शकता, कारण मला मीडियम साईजची बनवायची होती, म्हणजे छोटी पण नाही आणि मोठी पण नाही. नंतर इथं मी झिरो पॉईंट थ्री एम एमची ती तार घेतली आहे आणि ती पहिले इथं पॅक करून घेतली, म्हणजे इथूनच आपल्याला सुरुवात करायची असती. आणि हा आपला लास्टला आपलं लटकन वगैरे लावून होतो किंवा कोणी डायरेक्ट सोडून देतं. तर इथं मी ही वायर लावून घेतली. नंतर आता तुम्हाला माहीत आहे एडी स्टोनचं हे व्हायरल असं हे फूल आहे जे की कोणाला बनवता येत नाही. मी पण अजून नुकतंच शिकत आहे, कारण की मी जेव्हा क्लास केला तेव्हा कोणी मला हे शिकवलं नव्हतं. तर बघा इथं एक साईडने मी सगळं पाच जे स्टोन आहे एडीचे, एडीचेच म्हणतात पण ते एडीचे नाही, फक्त क्रिस्टल स्टोन आहेत, ते मी असे ॲड करून घेतले. ते एकदम नाही का आपला राणी कलर डार्क त्या कलरचे ते घेतलेले आहे. बेसिकली म्हणजे आपण महाराष्ट्रीयन ज्वेलरीमध्ये तो कलर जास्त यूज होतो म्हणजे स्टोनमध्ये, आणि तेच मी इथं घेतलं. हे फुल बघा अशा पद्धतीने ते मी पिळून घेतलं, पॅक केलं आणि त्याच्यानंतर काय नाही दोन्ही साईडने ते एकत्र केल्यानंतर कट करून घेतलं. बघा असं हे फुल झाले. हे नंतर मी वापरणार आहे. आता सध्याला आपल्याला जे एकदम म्हणजे नथचा बेस म्हणता येईल, नथीचा पाया, तो इथं आपल्याला करायचा आहे. इथं मी हा कुयरी आकाराचा एक स्टोन होता माझ्याकडं, तो इथं यूज केला आहे. त्याला डायमंडचं लाईन लाईनचा एंड आहे त्याच्यावर. आणि नंतर मोत्यांसाठी माहीत आहे तुम्हाला, एक छोटा मोती घ्यायचा आणि वरून एंटर परत त्या मोठ्या मोतीतून करायचा, असं क्रिस क्रॉस करायचा आहे आपल्याला आणि पूर्ण फुल तशा पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. आता हे बनवते मी इथं, वेळ लागतो याला खूप सारा आणि नखं बोटं दोन्ही जाम होऊन जातात आपले. जे नथी करत असाल त्यांना चांगलं माहीत आहे. सगळ्यांना वाटतं खूप सोपं आहे आणि काय एवढे एवढे नथीचे एवढे पैसे घेतात, पण ते बनवायला मेहनतच तेवढी. बघा तुम्ही, तुम्हाला समजेलच या व्हिडिओमधून. आणि बघा किती छान असं हे फुल बनणार आहे. नंतर त्या कुरीला पूर्ण आपल्याला पॅक करायचं आहे. हळूहळू करून मी ते मोती सगळे असे लॉक करून घेतले. पहिले मोठा मोती घेतला, नंतर छोटा मोती, छोटा गोल्डन मोती घेतला. असं करून करून आपल्याला ते फुल बनवायचं आहे इथं. किती सिम्पल आहे असं वाटतंय, पण करायला जाईल तेव्हा तुम्हाला कळणार आहे. आणि म्हणतात इतके महाग नथी असतात असं तसं, एकदा करून बघा समजून जाईल तुम्हाला नथीची प्राईज एवढी का असते. वरून मेहनत आहेच. आणि त्यानंतर हे जे मोती वापरले आहे ही मी ट्रिपल लेअरचे वापरले आहे. याची पण प्राईस तुम्ही बघशाल तर दोन किती दीड दोन फुटाची जी माळ आहे तीच तुम्हाला अडीचशे ते तीनशे रुपयाला भेटते. मग विचार करा आपल्याला किती रुपयाला किती मोती पडत, तीन रुपयाला दोन रुपयाला एक मोती पडत असेल आणि इतका महाग तो आहे, मग नथ पण महाग झालीच पाहिजे ना. त्यानंतर जे गोल्डन मोती असतात त्यामध्ये पण क्वालिटी असती, ए वन क्वालिटी असती, मायक्रो गोल्ड क्वालिटी असती आणि एक बेसिक आपली जी लोखंडाची लगेच कलर निघून जातो, पितळ वगैरे वापरलेला असतात आतमध्ये, ते वापरतात कोणी कोणी. आणि तर मग ते आपण काय वापरत नाही, त्यामुळे आपल्याला त्याची प्राईज ही थोडीशी कॉस्टलीच असते आणि जास्त जरी वाटत असली तर टिकायलाही न तशी असते. कारण आता पण ते एकही कस्टमरची मला तक्रार आलेली नाही की तुमच्या नथीचा कलर गेला वगैरे. शक्यतो आपण जास्त वापरत नाही, ते ठेवून देतो, ठेवल्यामुळे जास्त कलर जात असतो, वापरण्यामुळे कलर कधी जात नसतो ज्वेलरीचा. तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला समजून जाईल. नथ नथ काही तर बाकीची ज्वेलरी पण ठेवून ठेवून खराब होत असते, पण वापरल्याने काही होत नाही. जसं की आपण बँटेकच्या बांगड्या घालतो, वापरतो, त्या उजळतात, खराब होत नाही. तर त्याच प्रकारे आता ही नथ जी आहे इथं बनवली, थोडं वर म्हणजे थोडं आजारी असल्यामुळे ही वर घेऊन मी विणला आहे. व्हिडिओ करायची काय अशी म्हणजे प्रॅक्टिस नाही मला कॅमेरा लावून, पण तरी मी ट्राय केला आहे. काय नाही, मी मोती मोतीच होते इथं, बाकी काही इथं वेगळं केलेलं नाही आहे. लवकरात लवकर म्हणलं जेवढं होईल तेवढं अर्ध्या तासामध्ये ही नथ बनवून तयार झाली होती माझी. व्हिडिओ बारा मिनिटाचा केला आहे शॉर्टकट घेऊन, म्हणजे स्पीड वाढवून, आणि कारण की लवकर समजेनच तुम्हाला, कारण हा वेळ तुम्हाला व्हिडिओ पॉज करूनच तुम्हाला ही गोष्ट करायची आहे जी मी आता करते ती. कारण फक्त क्रिस क्रॉस करायचे होते मोती आणि ते क्रिस क्रॉस करून झाले बघा. अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला बेस असा बसवायचा आहे नथीचा, तो गोल गोल करून. पहिले मी कुर कुयरी घेतली, तुम्ही तिथं वेगळ्या वेगळ्या प्रकारचे स्टोन पण घेऊ शकतात, गोल वगैरे ड्रॉप शेपचे वगैरे असतात ते क्रिस्टलचे मणी, ते तुम्ही वापरू शकता इथं. मला ते वापरायचं नव्हतं कारण क्रिस्टल वगैरे खूप वापरले मी, हे थोडं नवीन आलेलं आहे स्टोनचे जे कुंदन वगैरे आहेत ते ते मी इथं वापरले. आणि लुक लवकरच तुम्ही बघितलंच असाल थंबनेलमध्ये, तुम्हाला दिसलंच असेल कशी होणार आहे आपली नथ. पण मग मी जेव्हा बनवायला बसले त्यावेळेस फक्त व्हिडिओ काढायचा म्हणून बसले होते, अशी ऑर्डर वगैरे काही नव्हती. आणि मग बरं वाटत नसल्यावर मला जे काम आवडतं मी ते करत बसते. आता सध्या आजारी तरीसुद्धा मग मी ही नथ करायला घेतली. नंतर तार वगैरे लॉक करून घेतली, एक्स्ट्राची तार मला लॉक करायची होती खूप थोडीशी, म्हणजे एवढं काय अवघड नाही नथ बनवणं, फक्त बेसिक तुम्हाला स्टार्टिंगला कळलं तर तुम्हाला सगळ्या प्रकारचे नथ येऊन जातील इथं. हे बघा अशा प्रकारे तुम्ही पॅक करून घेते ते फुल चांगलं, त्याला पण क्रिस क्रॉस करून नाही का टाईट करून घ्यायचं आहे, थोडं लिहिलं असतं जेव्हा आपण ओवून घेतो तेव्हा. आणि इथं झालेलं आहे माझं फुल एकदम पॅक, म्हणजे जी कुयरी होती तिला मी पूर्ण अटॅच केलं आहे ते. आता आपल्याला सेकंड स्टेप घ्यायची, म्हणजे जे फूल मी खाली बनवून ठेवलं आहे पाच क्रिस्टल स्टोनचं, ते इथं आपल्याला पॅक करायचं आहे. बघा अशा पद्धतीने झालं इथं. आता हे फुल आपण पॅक करून घेऊ. पहिले ओवून टाकलं डायरेक्ट मी, त्याला पण क्रिस क्रॉस पद्धतीनेच आपल्याला इथं लॉक करायचं आहे. मोती ओवू पण शकता आपण, मी नंतर ओवणार आहे, कारण की जेवढ्या आपण तारी त्यात ओवलेल्या आहेत त्या दिसल्या नाही पाहिजे त्यामुळं. आणि चांगलं पॅक करून घेते मी ते फुलं आता.
नेमकं काय होतं, माझं कॅमेऱ्याचा अँगलच चुकतो दरवेळेस, त्यामुळं हा प्रॉब्लेम होतो आहे. पण बघू आता काहीतरी सिम्पल होतं. आणि नंतर बघा हे मोती जे आहे छोटेवाले घेतलेले साईडला पडलेले बघा, ते मी फक्त ओ घेतलेले आहे आणि फुलाच्या अवती भोवतीने असे गोल फिरून घेतलेले आहे. खूप छान अशी डिझाईन दिसत होती ती, मला वाटलं होतं ना तर एवढं छान बनवते. हे बघा असे सरळ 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 फक्त ओवलेले आहे, बाकी काहीच केलेलं नाही आहे इथं. आता आपल्याला याचा गोल बनवायचा आहे. कमी जास्त मणी पडत असेल तर एक्स्ट्राचे ओवून घ्यायचे. इथं मी दहा बारा मणी ओवले होते चांगले, कारण छोटे होते साईज काय लवकर म्हणजे कधी नव्हतं हातात घेतलं काही वेगळं मटेरियल तर लवकर अंदाज येत नाही, ते पण आम्हाला लावून बघितल्याशिवाय समजत नसतं. नाही तर जे बेसिक फुलं आहे सात नऊ अशाच पद्ध मोतींनी बनून जातात आणि ते पण आपल्याला लॉक करायचे आहे. आता इथं आपलं सेकंड फुल पण बनून झालं आहे. नंतर हा स्टोन घेतला आहे मी टाकायला इथं. आपल्याला आता ना तिचं एंडच करायचं आहे, पण म्हटलं थोडंसं साईज वाढवावी, कारण की वरचं फुल थोडं मोठं झालं होतं त्यामुळं. नंतर इथं मला छोटे मणी पाहिजे होते जे की आपण वर एंड करायला वापरले आहे, ते मोतींचा गोल केला आहे कोयरीच्या साईडला तिथं. याचा पण आता मी एकदम जास्त असा गोल करून घेते. इथं मला नऊ लागले आहे मोती. पहिले मी सातच ओले होते, कारण की साईज माहीत नव्हते आपल्याला त्या मो मोतीची, कारण मोती माझ्यासाठी तो नवीन आहे. आणि इथं मी गोल करून घेतलं आहे त्याला, असं पॅक करून घेतलं आहे गोल करून, जसं की नॉर्मल आपण पॅक करतो. तुम्हाला डिझाईन बघितल्यानंतर समजूनच जाईल. ते एक साईड पॅक करून घेतले. त्यानंतर आपल्याला फक्त इथं आता घुंगरू अटॅच करायचे होते, ते पण आपले इथं झाले. त्यानंतर आपल्याला वळून घ्यायचा आहे, आपला जो बेस असतो तो मापानुसार घ्यायचा आहे. एक्स्ट्राचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. जास्त काही नसतं ना त्यामध्ये, फक्त बेस आणि तुमची डिझाईन काय तुम्ही करताय ती. नंतर इथं आपल्याला तो बेस आहे तो वळून घ्यायचा आहे एंडला, जिथं नो नोजला आपले प्रेस करतो तिथं, आणि छान असा आकार देऊन आपल्याला तिथं वळून घ्यायचा आहे. मी लवकरच ट्राय करीन ह्या व्हिडिओ, चांगलं लाईक वगैरे करा, म्हणजे मी पुढचा व्हिडिओ छान बनवण्याचा प्रयत्न करेन, सर्व डिटेलमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण की झाली चूक आता सॉरी. <laughs> आणि अशा प्रकारे आपली इथं नथ बनवून तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. छान छान व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल मी तुमच्यासाठी. एवढ्या टाईमला ॲडजस्ट करा.